yawal शहरातील धनगरवाड्यात बाल मित्र गणेश मंडळाच्या वतीने गेल्या तीन वर्षापासून चांदीच्या मोदकची गणरायाबरोबर स्थापना केली जात आहे. यंदा पंधरा भार चांदीपासून येथे मोदक उभारून स्थापना करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे yawal शहरातील बोरावल गेटजवळील श्री गणेश उत्सव मंडळाने हारे का सहारा राजस्थान येथील प्रसिद्ध खाटूश्याम हमारा यांचा देखावा आणि बैलजोडीवर गणरायाची स्थापना त्यांनी करून नागरिकांचं लक्ष वेधलं आहे. yawal शहरामध्ये धनगरवाडा आहे. या धनगरवाड्यात बालमित्र गणेश मंडळ आहे. या मंडळाची स्थापना सत्तावीस वर्षापूर्वी झाली होती. मात्र गेल्या तीन वर्षापासून या मंडळाने एक आपली वेगळी ओळख शहरात निर्माण केली आहे. या ओळख निर्माण होण्याचे कारण म्हणजे मागील तीन वर्षापूर्वी बाप्पाच्या मूर्तीसोबत चांदीचा मोदक स्थापन करायला त्यांनी सुरुवात केली. दरवर्षी पाच भार मोदकात वाढ केली जात असून यंदा पंधरा भार चांदीपासून हा मोदक स्थापन करण्यात आला आहे. यासाठी सदर मंडळाचे अध्यक्ष ऋषिकेश पाटील, उपाध्यक्ष संघर्ष नाईक, खजिनदार यश बाविस्कर आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हे पुढाकार घेऊन या ठिकाणी उत्सव साजरा करीत आहे. त्याचप्रमाणे yawal शहरातील बोरावल गेटजवळील श्री गणेश उत्सव मंडळाने हारे का सहारा राजस्थान येथील प्रसिद्ध खाटूश्याम हमारा यांचा देखावा सादर केला आहे. त्यासोबतच कष्टकरी शेतकऱ्यांचा सोबती, बळीराजाचा सोबती, सर्जाराजाची बैलगाडी आणि या बैलगाडीवर स्वार शाडू मातीचे गणराया असा त्यांनी सुंदर देखावा या ठिकाणी तयार केला आहे. मंडळाचे अध्यक्ष किशोर दांडेकर, उपाध्यक्ष खंडू भोईटे, कृष्णा सुतार व समस्त मंडळाच्या कार्यकर्त्यांनी हा सुंदर देखावा या ठिकाणी तयार केला असून यासोबतच शहरातील विविध गणरायांच्या दर्शनासाठी भाविक भक्त हे दररोज जात आहे. तर रविवारी पाचव्या दिवसांच्या बाप्पाला शहरातून निरोप दिला जाणार आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
बाहेरून आणलेला आहे आपल्या.